त्यांनी पाणी बोरमधून टँकरद्वारे विहिरीमध्ये टाकलेलं आहे.
आज जे तुम्ही इथं उपोषणाचा लढा सुरू केला आहे, तुमचा आरोप आहे की जे जलजीवन मिशनचं काम झालं ते निकृष्ट दर्जा झालं का? नेमकं कोणतं काम आहे आणि कसं झालं आहे, काय सांगायला आवडतं तुम्ही?
त्यांनी स्वतःची विहीर दाखवून आणि ते म्हणतात आम्ही आमच्या जमिनीची ग्रामपंचायतला दान दिलं, पण ते दान लोकांच्या शेतामध्येच आहे ना, त्यांच्या कुठे शेतामध्ये आहे? ते लोकांच्या शेतामध्ये दान दाखवतात.
आता गावात पाणी कुठून आणता मग? गावात पाणी नाही?
आम्ही लोकांच्या याच्यातून प्रयत्न लावून घेतो. त्या माणसांना आम्ही 300-350 रुपये देतो आणि आमची तहान भागवतो.
ये अरे जसं बोलतो तसं बोल.
चालू केलेलं आहे. जलजीवन मिशन अंतर्गत जे आमच्या केंद्रा खुर्द या गावामध्ये जे विहीर घेतलेली आहे ती विहीर ऑलरेडी नदीच्या काठावर घेतलेली आहे आणि तसंच त्यांनी एक बोरसुद्धा घेतलेला आहे. तर त्या बोरला पूर्ण नदीचं घाण पाणी जाते आणि पिण्यायोग्य पाणी राहणार नाही. तसंच जे विहीर घेतलेली आहे त्या विहिरीला आज रोजी काही पाणी नाही आहे. गावामध्ये एवढी लोकसंख्या असल्यामुळे पिण्याचं पाणी आणि सांडवणीचं पाणी हे काही पूर्ण होणार नाही आहे. त्यासाठी आमची शासनाला एकच विनंती आहे की बाबा या आणि जे काम झालेलं आहे हे पूर्ण निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. तर शासनाने याकडे चांगलं लक्ष देऊन आम्हाला दुसरा पॉईंट बदलून देण्यात यावे.
तुमचं म्हणणं आहे.